नमस्कार मंडळी, तर मी एक गिरणी कामगार वारस आणि वारसदार या हेतूने ही व्हिडिओ मी बनवते. तर मी एक व्हिडिओ टाकलेली मागे, ती म्हणजे आंदोलनाची होती आणि त्या आंदोलनात आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लोकेशन दिलेली की जो आपला रॅली मोर्चा आहे तो राणीबाग भायखळा ते आझाद मैदानपर्यंत निघणार होता. तर आता खरं तर ती लास्ट मोमेंटला जी आहे लोकेशन चेंज झालेली आहे आणि आता आझाद मैदानलाच आंदोलन होणार आहे आणि त्या आंदोलनाला माननीय श्री राजसाहेब ठाकरे आणि माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. तर आता हा आपल्या गिरणी कामगाराला खूप बोलतात ना, आपल्या पाठीवरती एक हात आहे आणि आपण आता अजून कसून तयारी केली पाहिजे. तर आपला आता गिरणी कामगारांचा लढा हा अजून बोलतात ना, अजून आपल्याला बळ भेटलेलं आहे आणि आता आपल्याला हरवणं खूप कठीण आहे. आणि आता तुम्ही बघत असाल तर त्रिभाषाचा जी आर निघालेला आणि आता तो जी आर मागे घेतला गेला, कारण की जसं राजसाहेब ठाकरेंनी मोर्चाबद्दल बोललं तसाच हा जी आर मागे घेतला गेला. आणि आता हे किती वर्ष झालं, चाळीस वर्षापेक्षा जास्त झालं गिरणी कामगार लढतायत, अजून देखील गिरणी कामगारांना त्यांचा हक्क भेटलेला नाही, त्यांना न्याय न्याय भेटलेला नाही. तर आता आपल्याला उतरावं लागणार आहे परत एकदा आणि सगळ्यांनी कसून तयारी केली पाहिजे तरच आपले हक्क जे आहेत ते आपल्याला भेटतील. आणि हो, आता जे मोर्चा आहे उद्या आंदोलन जे आहे तिथे जास्तीत जास्त लोकांनी या. तर उद्या नऊ जुलै दोन हजार पंचवीसला जो आपलं आंदोलन आहे आझाद मैदान छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनच्याच बाहेर आहे आझाद मैदान, तर तिथे जास्तीत जास्त संख्येने हजर राहा गिरणी कामगार आणि वारसदारांनी आणि आपल्या हक्कासाठी लढूयात, आपल्याला न्याय भेटलाच पाहिजे. ही व्हिडिओ जास्तीत जास्त गिरणी कामगार आणि वारसदारांपर्यंत पोचवा. मला माहिती आहे की ही व्हिडिओ मी खूपच लेट टाकते आणि मला पण आत्ताच अपडेट भेटली ही, त्यामुळे मला असं वाटलं की ही व्हिडिओ सर्वात सर्व ठिकाणी पोचली पाहिजे आणि सर्वांना कळलं पाहिजे की जे लोकेशन आहे ती चेंज झालेली आहे. तर चला मी इथेच थांबते.